दोन अडीच वर्षांपूर्वी पन्नास खोके एकदम ओके महाराष्ट्रामध्ये घोषणा दुमदुमली आणि त्यानंतर आईसच्या भीतीने, आईस माहिती आहे ना काय, Income tax, E D, C B I, हे भारतीय जनता पक्षाचे आभार मानले पाहिजेत का या सगळ्या संस्था कोणालाही माहीत नव्हत्या, तुम्हाला सगळ्यांना माहीत होण्यामध्ये भारतीय जनता पक्षा इतकं कुणाचाही वाटा नसेल असं प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे. पण त्या कारवायांना भ्यायल्यानंतर या कारवायांना भेऊन अनेकांनी पक्षाची भूमिका बदलली, अनेकांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली आणि देशाचं लक्ष लागून राहिलं होतं की महाराष्ट्र या खोक्यांसाठी विकला जाणार, की महाराष्ट्र या दबावापुढं गुडघे टेकणार. आणि असं असताना तुम्ही सगळ्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा विकला जात नाही, महाराष्ट्र हा झुकत नाही. महाराष्ट्र जर एकदा का स्वाभिमानानं पेटला तर कुणाच्या बापाच्या आणि तो आवरत नाही. ही भावना तुम्ही दाखवून दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो.